वैभव मोहनराव खनसे, वय वर्ष 17, जिल्हा संभाजीनगर, तालुका पैठण आणि गाव दिनापूर. हा जो वैभव होता तो आपल्या आईवडिलांसोबत आपल्या <clears throat> त्या गावी दिनापूर या गावी राहत होता आणि शिक्षणात सुद्धा तो अतिहुशार आणि त्याची स्वप्नही फार उंचावरची होती आणि ते स्वप्न पाहिलं होतं की मी म्हणजे वैभव हा शिक्षण घेऊन उंच पदावर जाण्याचा निर्णय घेतला होता आणि अतिहुशार विद्यार्थी होता. आणि तो असा व्यसनाच्या आहारी गेला की त्याला अशी व्यसनाची शी लागली, जी शरीर संबंध असतात त्या व्यसनाची सवय लागली आणि तो त्यातच त्याचा मृत्यू झालेला आहे. तर आपण सविस्तरपणे या घटनेचा आपण एक नजर टाकूया. वैभव हा आपल्या आईवडिलांसोबत दिनापूर या गावात राहत होता आणि दिनापूर या गावात राहत होता तर त्यांच्या शेजारी एक कुटुंब राहत होतं, गणेश आत्माराम गायकवाड आणि त्याची पत्नी. वैभवच्या शेजारी असल्यामुळं जो गणेश आत्माराम गायकवाड होता तो पण अति कष्टाळू माणूस होता, व्यक्ती होता आणि सकाळी कामाला जायचा, संध्याकाळी घरी यायचा आणि त्याच्या जीवनात तसंच रोटेशन होतं. आणि ह्या जीवनात रोटेशन असताना ह्या वैभवचं आणि गणेशच्या पत्नीचं पहिल्यांदा हा वैभव गणेशच्या पत्नीवर अशी नजर ठेवायला लागला की त्याच्या वाईट वासना मनातल्या जागरूक झाल्या आणि गणेशच्या पत्नीकडे असा बघायला लागला, त्याच्या जे साथीदार होते, वैभवचे जे साथीदार होते त्यांच्या ह्या नादाने त्यांच्या संगतीत असताना हा बिघडला मुलगा वैभव आणि त्यांच्यासोबत राहून त्याच्या असे काही उत्तेजना जागृत झाल्या की त्यांनी जी गणेशची पत्नी होती तिच्यावर वाईट नजर टाकायला सुरुवात केली आणि वाईट नजर टाकता टाकता गणेशच्या पत्नीने पण त्याला टाळाटाळ केली आणि टाळाटाळ करत असताना काही दिवसांनी गणेशच्या पत्नीला वैभवविषयी आकर्षण वाटू लागलं आणि तरुण कवळा मुलगा असल्यामुळं, वय वर्षे 17 असल्यामुळं तिलाही तिच्या शरीराची आणि कवळ्या मुलाची ही लागली, आतुरता लागली आणि तीही ह्या व्यसनाच्या आहारी पडली आणि वैभव आणि जी गणेशची पत्नी होती यांच्यामध्ये अनैतिक संबंध प्रस्थापित झाले आणि हे संबंध प्रस्थापित झालेले असताना गावात अशी बोंब उठली की ह्या दोघात अचलन म्हणजे अनैतिक संबंध आहेत. आणि गणेश कामावर असल्यामुळं <clears throat> त्याला जास्त काही ह्या गोष्टी माहीत नव्हत्या. आणि गणेशची पत्नीचा जो स्वभाव होता पहिला पूर्वीचा दोघा नवरा बायकोतला जे संबंध होते आपसापसात म्हणजे पत्नीचे त्याच्या जे वागणं होतं ते दिवसांदिवस बदलायला लागलं होतं. आणि गणेशच्याही ध्यानात येताच गणेशनेही आपल्या पत्नीचा नेमकं काय करते त्याच्यावर नजर ठेवायला सुरुवात केली तिच्यावर. आणि ह्या गोष्टीला <clears throat> गणेशने नजर ठेवत असताना मला का माझ्या स्वभावात म्हणजे त्याच्या संग अशी का वागतीये <clears throat> माझी पत्नी, माझ्या संग पहिल्यासारखे बोलत नाही, राहत नाही, वागत नाही नीटनेटके. तर गणेशला असा संशय झाला की हिचं बाहेर काहीतरी अफेअर वगैरे चालू आहे. त्यामुळं गणेशने त्याच्यावर नजर ठेवायला सुरुवात केली. आणि नजर ठेवत असताना गणेशला असं जाणवलं की आपल्या शेजारचा मुलगा वैभव जो आहे तो आणि आपली पत्नी ह्या दोघात अनैतिक संबंध असल्यामुळं आपली पत्नी आपल्याकडे दुर्लक्ष करायला लागली. आणि हे दुर्लक्ष करत असताना जो गणेश असतो तो त्या विचार करतो की ह्या वैभवने माझ्या परपंचाची राख रांगोळी केलेली आहे, माझ्या संसाराची वाट लावलेली आहे. आणि ह्या निर्णय घेतो की आता मी वैभवलाच काय सोडणार नाही. आणि त्याच रात्री म्हणजे काही आठवड्यानंतर शनिवारी रात्री जे घडायचं नव्हतं ते अचानक घडून गेलं. जो गणेश असतो तो गणेश वैभवला फोन करून एकदम सौम्य आवाजात त्याला बोलवून घेतो आणि त्याला काहीतरी कामानिमित्ताने बोलवून घेतो आपल्यापाशी आणि घरात कडी लावतो. आणि जो वैभव आहे त्या दोघात आधी तो म्हणतो की तू माझ्या परपंचाचं संसाराचं वाटोळ केलेलं आहे. आणि त्यामुळे तो अजून गणेश असतो तो अजून म्हणजे रागाच्या आहारी जातो आणि रागाच्या आहारी गेल्यामुळं तो गणेश रागातनं एक लोखंडी पाईप उचलतो आणि वैभवच्या डोक्यावर असा जी घाव घालतो की वैभवचा जागीच मृत्यू होतो. आणि तो त्याला तिथंच आता त्याची बॉडी जी तो तिथं जागी मृत्यू झाल्यानंतर ना त्याची बॉडीची विल्हेवाट लावायला तो तिथं घाबरून रागातनं हे करतो, रक्ताचं ते थारोळं झालेलं असतं त्या घरात आणि त्या बॉडीची विल्हेवाट लावायची त्याच्या अंगावर डिझेल टाकतो आणि <clears throat> तोपर्यंत जे वैभवचे घरचे असतात त्यांनाही काय कळत नव्हतं आपला मुलगा कुठं गेलाय. आणि ते गणेशच्या घरी येतात आणि गणेशचा जो दरवाजा असतो तो बंद असतो आणि गणेशला काय कळत नव्हतं की त्याने डिझेल तर टाकलेलं असतं त्याच्या अंगावर, त्या बॉडीवर, आणि तो दरवाजा उघडून तो शरीर जे बॉडी असते त्याला का नाही पेटवून टाकतो आणि तो तिथून पळ काढतो आणि पळ काढून तो <clears throat> पळून जातो तिथून. आणि गणेशच्या घरचे जे हे वैभवच्या घरचे, सॉरी वैभवच्या घरचे असतात ते म्हणतात आमचा वैभव कुठे आहे? तर वैभवचे आतमध्ये ते अवस्था पाहताच वैभवच्या घरचे ताबडतोब गावकरी आणि वैभवचे घरचे पोलिसांना कॉन्टॅक्ट करतात, तिथं बोलवून घेतात आणि पोलिस तिथं पोचतात आणि त्या अर्धवट जळल्याच्या जे मृतदेह असतो, जो अर्धवट जळलेला असतो त्याच्या हे करतात, पंचनामा करतात आणि पोस्टमॉर्टमसाठी तो पाठवला जातो. आणि त्यानंतर ना अवघ्या काही 4-5 तासातच जो गणेश आत्माराम गायकवाड आहे तो त्याला पोलीस 4-5 तासातच शोधून काढतात आणि कायदेशीर त्याच्यावर गुन्हाही दाखल करतात. आणि ह्या गोष्टीतनं असं आहे की त्या जी महिला होती ती महिला 37 वर्षाची होती आणि त्या महिलेला काही <clears throat> वैभवचं जीवन उद्ध्वस्त करण्याचा काही अधिकार नव्हता आणि वैभवलाही अशा व्यसनांच्या आहारी जाण्याचा काही हे नव्हता. पण मन असतं ते चंचल असतं आणि चंचल मनाचं कवा जास्त तुम्ही आहारी जाऊ नका. मित्रांनो, ही घटना आज तुम्हाला सांगणे म्हणजे तुमचा कोणाचं नाव बदनाम करणे किंवा कोणालाही <clears throat> कोणाच्याही वेदना न दुखवणे हेच आमचा चॅनलचा उद्देश आहे. आणि जरी दुखले असतील तरी आम्ही माफी मागतो. आणि हे फक्त तुम्हाला सांगण्याचा एकच दृष्टिकोन आहे, ह्या घटनेत जर एक शालेय विद्यार्थी जो वासनेच्या आहारी जातो आणि जी 37 वर्षीय महिला आहे ती शालेय विद्यार्थ्याला आपल्याकडे आकर्षित करते किंवा त्याच्या मोहजाळ्यात अडकते, तिलाही कळायला पाहिजे होतं की आपण असं करायचं का नाही, आपल्याला नवरा आहे, आपण विवाहित आहोत, ह्या गोष्टींची तिने दक्षता घ्यायला पाहिजे होती. त्यामुळं जो वैभव असतो, जो हुशार विद्यार्थी असतो तोही मृत्यू पावतो आणि जो गणेश असतो त्याच्या तो इमानदार असतो, मेहनती असतो, कष्टाळू असतो. आता तो तुरुंगात आहे आणि गणेशची ही इमानदारी जी कष्टाळूपण आहे तेही काही उपयोगाचं नाही, कारण त्यांनी रागाच्या भरात सर्व निर्णय घेतलेले आहेत आणि हे चुकीचे निर्णय तुम्हाला कुठल्या टोकाला नेऊन पोहोचवतात त्याची काही गॅरंटी नाही. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुम्ही सतर्क व्हा, सुरक्षित राहा, हीच माझी सदिच्छा आहे. ईश्वरचरणी ही प्रार्थना करतो आणि मी व्हिडिओला इथेच थांबवतो.